Janshakti Maharashtra news चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. नगरपालिकेच्या दुर्लक्षमुळे भाजीमंडी येथे घाणीचे साम्राज्य आणि मोकाट सुटलेल्या जनावरांचा सुळसुळाट, भाजीमंडीतील भाजी विक्रेते त्रस्त. सविस्तर माहिती अशी की भाजीमंडीमध्ये नगरपालिकेचे दुर्लक्ष झाल्यामुळे मोकाट जनावर दिसून येत आहे. या जनावरांना कोणी वाली नसून ते निर्भस्त भाजीमंडी एरियात फिरत राहतात. या जनावरांचा भाजी विक्रेते आणि भाजी खरेदी करण्यासाठी येणाऱ्या ग्राहकांना होत असल्याचे दिसून येत आहे. तरी नगरपालिकेचे लक्ष कुठे आहे? वारंवार भाजी विक्रेत्यांनी सांगूनही नगरपालिकेचे कर्मचारी जनावरांचा बंदोबस्त करत नाहीयेत. नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना सांगितले तेव्हा त्यांनी उत्तर दिले की जनावरांचा कोंडवाडा पडीक झाला असून आम्ही जनावरे कोंडू शकत नाही. आता या प्रश्नाचे उत्तर भाजी विक्रेते आणि जनतेने कोणाला सांगावे? या जनावरांचे सोय नगरपालिकेने करावे, असे भाजी विक्रेत्यांचे बोलणे आहे. Janshakti Maharashtra news चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.